मराठी माणसाच्या मनातली एक इच्छा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघा भावांमध्ये मनोमिलनाची नांदी ऐकू येत असल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात नवा रंग भरला जातोय. एकोणीस वर्षानंतर जय महाराष्ट्र म्हणत वेगळे झालेल्या राज ठाकरे यांच्यासोबत पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यतेनं शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये नवचैतन्याचं वातावरण तयार झालं असून या दोघांनी एकत्र यावं असा सूर आता कोल्हापुरातही उमटताना दिसतोय. मध्ये व्यक्त केला जातोय. असाच सूर सध्या कोल्हापुरातही उमटत असल्याचं दिसून येतंय. दोघांनी एकत्र यावं ही प्रत्येक शिवसैनिकाची इच्छा आहे. मराठी माणूस अडचणीत असताना त्याला सावरायला ठाकरे बंधूंनीच पुढं यावं अशी इच्छा उद्धव सेनेचे उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी व्यक्त केली आहे. त्याचवेळी मनसेचे जिल्हाप्रमुख राजू दिंडोर्ले यांनी मतभेदांमुळे एकेकाळी वेगळं होणं भाग होतं, पण आता मराठी माणसाच्या भल्यासाठी दोघांनी एकत्र यावं अशी आमची इच्छा असल्याचं सांगितलं. त्यामुळं भाजपनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपली नजर रोखली आहे. त्यामुळं या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंची एकजूट ही भाजपासाठी मोठा अडथळा ठरू शकते. विशेषतः मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी ही एकजूट निर्णायक ठरू शकते.